मित्रांनो नमस्ते, मी आपला लाडका योगेश कुंभार. मी आत्ता आलो आहे पुण्यामध्ये. दुबई प्रॉपर्टी एक्स्पो भरलेला आहे त्या ठिकाणी. तर आपण आता पोचणार आहोत त्या ठिकाणी. One point five C R म्हणजे दीड ते दोन कोटीपासून फ्लॅट आहेत. तर कशा पद्धतीचं एक्सपो आहे ते बघणार आहोत. चला. तर हॉटेल बघू शकताय तुम्ही. तर आता आपण एंट्री करणार आहोत या हॉटेलमध्ये.
एग्जिट इधर से क्या?
तर मित्रांनो, स्क्वेरा दुबई एक्सपो या ठिकाणी मी आता आलेलो आहे हॉटेलमध्ये. तर बघणार आहोत आता कशा पद्धतीचं इथलं काम आहे. छान आहे हॉटेल. तर आता अशा पद्धतीनं ब्रेकफास्ट, नाश्ता करतोय. तर अशा प्रकारे दुबई प्रॉपर्टी एक्सपोची माहिती घेतलेली आहे पुण्यामध्ये.